मित्रांनो, आधी श्रेयस अय्यर, त्यानंतर मित्रांनो विराट कोहली सुद्धा आता टीममध्ये नाही. त्याचबरोबर मित्रांनो काही सिनियर खेळाडूंना सुद्धा बीसीसीआय चान्स देत नाही व मित्रांनो आता kl rahul सुद्धा टीममधून बाहेर गेला आहे, म्हणजेच kl rahul सुद्धा इंजर्ड झाला आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला करू सुरुवात. रे दादा लावा मग आपला इंट्रो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
मित्रांनो kl rahul India versus इंग्लंडच्या पूर्ण सिरीजमधून बाहेर गेला आहे, म्हणजेच kl rahul आता या सिरीजमधली एकही मॅच खेळताना आपल्याला दिसणार नाही. मित्रांनो या सिरीजमध्ये पाच टेस्ट मॅच खेळल्या जाणार आहे व मित्रांनो यामधील दोन मॅचेस खेळल्या गेल्या, यामधील एक मॅच भारताने तर एक मॅच इंग्लंडने जिंकली व मित्रांनो त्यातील एक मॅच के राहुलने खेळली, परंतु मित्रांनो के राहुलने दुसरी मॅच खेळली नाही कारण kl rahul injured झाला होता. व मित्रांनो आता असे काही अपडेट समोर आले आहेत की kl rahul पुढच्या राहिलेल्या तीन मॅचेस सुद्धा खेळणार नाही व तो आता इंडिया वर्सेस इंग्लंडच्या पूर्ण टेस्ट सिरीजमधून बाहेर पडला आहे व मित्रांनो तो इंजर असल्यामुळे तो या सिरीजमधली एकही मॅच खेळणार नाही. मित्रांनो kl rahul पूर्ण सिरीजमधून बाहेर गेल्याने भारतीय टीमला खूप मोठा झटका बसला आहे. मित्रांनो तुम्ही तर पाहिलंच असेल, मित्रांनो आधी विराट कोहली बाहेर गेला होता. मित्रांनो विराट कोहली बाहेर गेल्यानंतर kl rahul हा मिडल ऑर्डरची जबाबदारी सांभाळत होता. मित्रांनो पहिल्या मॅचमध्ये के राहुलने जबरदस्त अशी पारी खेळली होती व मित्रांनो तो मिडल ऑर्डरला चांगली स्टेबिलिटी देत होता. परंतु मित्रांनो आता विराट कोहलीनंतर व श्रेयस अय्यरनंतर आता kl rahul सुद्धा टीम इंडियामधून बाहेर गेला आहे, म्हणजेच तो इंजर झाल्या कारणाने बाहेर गेला आहे व आता टीम इंडियाला खूपच मोठा झटका बसला आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढं. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल असेल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.